वाव, स्वप्न म्हणजे सगळ्यांचं फेवरेट टॉपिक. झोपेत बघलेले स्वप्न वेगळे आणि जागेपणी बघलेले स्वप्न वेगळे. झोपेत बघलेले स्वप्न पूर्ण होणार की नाही याची काही शाश्वती नसते, पण जागेपणी बघलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत, कष्ट आणि जर परिश्रम असतील तर तुम्हाला कोणी हरवू शकत नाही. ते स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. त्यासाठी पाहिजे फक्त इच्छाशक्ती. आजचा विषय आहे, आपण जे पहाटे जो स्वप्न पडतो त्या स्वप्नांचा नेमका अर्थ तरी काय? असं म्हणतात की पहाटे पडलेली स्वप्न खरी होतात. हे खरी होतात की नाही हे देवच जाणे, पण त्यांचा अर्थ नेमका काय हे मी तुम्हाला आज नक्की सांगणार आहे. तर विषय कसा आहे, स्वप्न काय होतं आपल्याला रात्री बघा, रात्री 12-1 वाजता जर आपल्याला स्वप्न पडलं, ते एकदम बेकार स्वप्न पडलं, घाणेरडं स्वप्न पडलं, तर आपण दचकून जागे होतो आणि तो आपली झोप अशी पळवतो की आपल्याला पहाटे होईपर्यंत सुद्धा झोपच लागत नाही. एक मनात भीती निर्माण होऊन राहते. आणि पहाटे समजा आपल्याला एखादं चांगलं स्वप्न पडलं ना, तर आपण म्हणतो हा स्वप्न पहाटे पहाटे पडलंय, नक्कीच खरं होणार आहे. पण त्या स्वप्नांचा अर्थ काय आहे ते आज आपण जरा पाहून घेऊया. सगळ्यात पहिला, मृत व्यक्ती लोकांच्या स्वप्नात येतात. येतात की नाही? आपले कोणी नातेवाईक असू दे, आई वडील असू दे किंवा आपल्या अनोळखी लोकसुद्धा आपल्या स्वप्नात येतात. म्हणजे ज्यांच्याशी आपला जास्त संबंध नाही ती व्यक्तीसुद्धा आपल्या स्वप्नात येऊन जाते. समजा मृत व्यक्ती स्वप्नात आली तर तुमच्याकडे पैसा येणार आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि ते सगळं तुम्ही स्वप्नात बघताय की ती व्यक्तीला घेऊन चाललेत किंवा त्याला तिरडीवर ठेवलंय वगैरे, तर अशा प्रकारे जर व्यक्ती स्वप्नात येत असेल तर तुमचं नशीब बदलणार आहे एवढं नक्की. अशी स्वप्न पडणं खूपच कमी लोकांना स्वप्न पडतं, पण असं जर स्वप्न पडलं तर समजून द्या तुमचं नशीब बदलणार आहे. स्वप्न समजा कावळा येत असेल तर समजून जा तुमच्याकडे पाहुणे मंडळी भरपूर येणार आहे. असं काहीतरी तुमच्याकडनं कृत्य होणार आहे किंवा असं काही तुम्ही इव्हेंट मॅनेज करणार आहात की त्याच्यामुळे तुमच्या घरी पाहुणे येतील भरपूर. जर वारंवार कावळे स्वप्नात येत असतील तर अचानक येणारे पाहुणे असतात ना, बिन बुलाहे मेहमान, त्या टाईपचे पाहुणे येण्याला सुरुवात होणार आहे तुमच्याकडे. समजा तुमची बायको पिवळ्या साडीत तुम्हाला दिसत असेल ना, स्वप्नामध्ये तुमची बायको आली आहे आणि ती जर पिवळ्या साडीत असेल ना, गाठ मारून ठेवा, तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न नेमकं नक्की ठरलं असेल किंवा मुलीचं किंवा मुलाचं लग्न लवकरात लवकर होणार आहे. तसंच बायको समजा लाल साडीत दिसली स्वप्नात तर तुम्हाला गुप्तधन सापडणार आहे.
असं शक्यतो होत नाही. बायको कधीच लाल साडी स्वप्नामध्ये येत नाही. तुम्ही एक काम करा, बायकोला सांगा माझ्यासमोर लाल साडी घालून ये. तिला ना लाल साडीत बघा आणि चिंतन करत झोपा. स्वप्नात येते का बघा, येणार नाही. <laughs> बायको लाल साडीत कधीच स्वप्नात येत नाही. समजा आली तर गॅरंटेड तुम्हाला गुप्तधन सापडणार आहे. ते मागे माहीत आहे ना, एका माणसाला लॉटरी लागली. मग त्याने काय केलं, लॉटरीतून त्याने जमीन विकत घेतली. आता जमीन विकत त्याने घेतली काय, कोणत्या पैशातून? लॉटरीच्या पैशातून. आणि त्याला तिथे काय सापडलं? गुप्तधन सापडलं. मग बघा काय नशीब असतं एखाद्याचं, आपलं असं नाहीये. समजा स्वप्नामध्ये तुम्हाला बासरी दिसली ना, तर तुमचं वैवाहिक जीवन सुरळीत चालणार आहे, त्यात कोणतेही अडथळे येणार नाहीत, डिवोर्स हा प्रकार होणार नाही जर बासुरी स्वप्नात येत असेल तर. बासुरी म्हणा, मोरपिस म्हणा, हे जे काही कृष्णाच्या रिलेटेड आहे, भगवान श्री कृष्ण यांच्या रिलेटेड जे आहे ते जर स्वप्नामध्ये येत असेल तर वैवाहिक जीवन सुखी होणार आहे एवढं नक्की. सगळ्यात नको ते घुबड पाहणे, प्रत्येकाला हे नको असतं. समजा स्वप्नामध्ये घुबड येत असेल तर तुमचं आर्थिक नुकसान फिक्स आहे. ते कधी होणार हे माहीत नाही. तुम्हाला स्वप्न सकाळी पडले म्हणजे आजच होणार आहे असं नाही. जर घुबड स्वप्नात येत असेल तर ते तयारी सुरू आहे तुमची आर्थिक नुकसान करायची. मग ती कोणत्याही प्रकारे असू शकते. तुमच्या आरोग्यामध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतो, फॅमिलीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो, एखादी वस्तूची तोड होऊ शकते किंवा एखादी वस्तू बिघाड येऊ शकते. अशा प्रकारे नुकसान होणार आहे तुमचं. आता स्वप्न म्हणजे कत्री जर आली, कात्री आपण सीझर, ती जर आपल्या स्वप्नामध्ये आली ना तर नवरा बायकोमध्ये भांडणं व्हायला सुरुवात होतात. तसं बघायला गेलं तर नवरा बायकोमध्ये किरकोळ भांडण ही शब्दा शब्दाला होतच असतात, पण ते काही कारणा वेळापुरती असतात आणि नंतर ते नॉर्मल होऊन जातात. पण समजा कत्री जर स्वप्नामध्ये येत असेल ना तर ते भांडण थोडंसं मोठं होऊ शकतं. आता तुमच्या स्वप्नात समजा विधवा व्यक्ती येत असेल तर, आता समजा तुमच्या स्वप्नात विधवा व्यक्ती येत असेल, विधवा स्त्री येत असेल तर तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगली बातमी मिळणार आहे असं त्याचा संकेत असतो. असं म्हणतात आपण एखाद्या व्यक्तीला आपल्या स्वप्नात बघायचं कोणाला तरी कोणतरी मारतंय किंवा कोणाला तरी काहीतरी होतंय असं समजा होत असेल, एक पर्टिक्युलर व्यक्ती ज्या व्यक्तीला तुम्ही ओळखता त्या व्यक्तीला कोणीतरी मारतंय असं जर तुमच्या स्वप्नात येत असेल तर त्या व्यक्तीचं आयुष्य वाढतं आणि तुमचं आयुष्य कमी होतं असं म्हटलं जातं. जर ही बरीच स्वप्न आहेत जी पहाटे आपल्याला पडतात आणि त्रास देऊन जातात, तर या स्वप्नांचा अर्थ असा आहे.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. निदान 5 व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा खूप चांगलं स्वप्न पडू दे आणि तुमची भरभराट होऊ दे. <laughs> ही स्वामी चरणी प्रार्थना. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.